एके दिवशी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी वन विहारासाठी गेले होते. त्यांच्या सोबत सारंग पंडित होते. रस्त्यात तळ्याच्या प्रवाहामुळे चिखल झाला होता. स्वामी उड्या मारून चिखल पार करीत होते, पण सारंग पंडित काहीच प्रयत्न करीत नव्हते. तेवढ्यात गावातील गुरे पाणी पिण्यासाठी आली. गुरांची गर्दी पाहून सारंग पंडित घाबरले व स्वामी मला तुमच्या हाताचा सहारा द्या असे ओरडू लागले. स्वामी, थोडा जरी उशीर झाला तरीही गुरे माझा चेंदामेंदा करतील असे म्हणू लागले. मग स्वामींनी त्यांना हात दिला. स्वामींनी हात दिल्यामुळे सारंग पंडित नाला पार करून पलीकडे गेले. पलीकडे पोहोचल्यानंतर सारंग पंडित म्हणाले, स्वामी, मी आपल्या हाताला पूर्णपणे स्पर्शही करू शकलो नाही, तरीही नाला पार करून अलीकडेच्या काठावर आलो. हा काय चमत्कार आहे. तेव्हा परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणाले, पांडेया येथे अनुसराल तर ऐसे काणी जाईल. म्हणजे पंडितजी, जर तुम्ही माझ्या आज्ञेनुसार वागाल, अनुसराल तर आपण अशा संसार सागरातून पण पार करेन. दंडवत प्रणाम. अनुसरताची श्री चक्रधरा, मिळे सच्चिदानंद आसरा, राहता तयासी एकनिष्ठ, संपती जन्म मरण कष्ट, कृपा करती देव तयावर, होई त्या जीवाचा उद्धार. दंडवत प्रणाम.